तळ कोकणातील गणेशोत्सव म्हणजे उत्साह, परंपरा आणि भाविकांच्या गाठीभेटींचा मिलाफ. दरवर्षी मुंबईसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो गणेश भक्त आपल्या बाप्पाच्या भेटीसाठी कोकणात दाखल होतात. या भाविकांच्या सोयीसाठी तब्बल 13 वर्षांपूर्वी सुरू झालेली मंत्री नितेश राणे यांची मोदी एक्सप्रेस ही संकल्पना आज भाविकांच्या मनात विश्वासाचं प्रतीक ठरली आहे. यंदाच्या 13व्या वर्षात ही सेवा अधिक भव्य स्वरूपात राबवण्यात आली. यावेळी केवळ एक नाही तर दोन विशेष गाड्या सोडण्यात आल्या होत्या. प्रवासादरम्यान पाण्यापासून जेवणापर्यंत सर्व सुविधा पूर्णपणे मोफत देण्यात आल्या. त्यामुळे भाविकांना प्रवासाचा ताण न येता सहज, सुखद आणि सुरक्षितरित्या ते आपल्या गावी पोहोचू शकले. या उपक्रमात भाजपचे कार्यकर्ते देखील मनापासून सहभागी झाले होते. रेल्वे स्थानकांवर उत्साहानं गणेश भक्तांचं स्वागत करण्यात आलं. राणेंच्या कार्यातून सेवाभावाची प्रचिती असा सूर हजारो भाविकांनी व्यक्त केलाय. भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांचं समाधान आणि केलेली प्रशंसा या उपक्रमाच्या यशस्वीतेची साक्ष ठरली आहे. गेल्या 1.5 दशकापासून नितेश राणे यांची गणेश भक्तांप्रती असलेली ही बांधिलकी त्यांच्या सामाजिक कार्यातील वेगळेपण अधोरेखित करते. केवळ राजकारणापुरतं मर्यादित न राहता समाजाच्या भावनांशी जोडलेले उपक्रम ते सातत्यानं राबवत आहेत. यंदाच्या वर्षीच्या यशस्वी आयोजनानं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की भक्तांच्या सेवेतूनच बाप्पांचा आशीर्वाद मिळतो.
सकाळी 12:30 वाजता दादरवरून प्लॅटफॉर्म क्रमांक 14वरून ट्रेन सुटली, टायमिंगवर सुटली. साहेबांचं आगमन झालं, साहेबांनी झेंडा दाखवल्यानंतर ट्रेन सुटली. त्यात पाण्याची व्यवस्था होती, जेवणाची व्यवस्था केलेली होती. त्याप्रमाणे कणकवलीत आता वेळेवर पोचलेली आहे. काही कुठचाही आम्हाला प्रॉब्लेम झालेला नाही. असा दरवर्षी सालाबादप्रमाणे साहेबांनी अशा ट्रेन सोडाव्यात. सलग 13 वर्ष मी ह्या गाडीतून येत आहे. साहेबांचा मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे कुठचाही प्रॉब्लेम झालेला नाही. दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी व्यवस्थित आलेलो आहे, आम्ही गावी पोचलोय. साहेबांचे धन्यवाद. जयेश दिगंबर राणे, माझं गाव वाघेरे.